आपकी ये दुकान कब से है और आपके दुकान में क्या क्या मिलता है? तर मित्रांनो, हे मला काहीतरी टेस्ट करायला दिलं यांनी, बघू येते कसं आहे.
All people India, you are very very good people of India.
Yes.
Yes. <laughs>
हम
ادامه بده تو داداش. <laughs>
इराणची करन्सी आहे ना यार, खूप जास्त कन्फ्युजिंग आहे. म्हणजे मी जसं इराणला आलो ना, तर 2 ते 3 दिवस तर मला करन्सी समजायलाच लागले की कशाला रियाल म्हणतात, कशाला तोमान म्हणतात, बरं त्याची व्हॅल्यू काय आणि केवढ्याला कुठली वस्तू आपल्याला विकत घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, इराण सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं एकदा जोरदार स्वागत आहे. मी आता आहे मशाद इराणमध्ये. येस, बरोबर ओळखलं तुम्ही, कारण तुम्ही लास्टचा व्हिडिओ जर बघितला असेल ना, तर लास्टच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळाला होता अफगाणिस्तानचा व्हिसा. तो व्हिसा आपण कसा घेतला मशादमध्ये, तो जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला ना, तर आय बटनवरती लिंक आहे, प्लीज जाऊन चेकआउट जरूर करा. तर त्याच्यामुळे यार थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे, कारण की अफगाणिस्तान माझ्या आयटनरीमध्ये बिलकुल नव्हतं. मी फक्त इराण एक्सप्लोअर करणार होतो आणि इराणवरून डायरेक्टली जाणार होतो अझरबैजान बाकूला. पण लफडा असा झाला की इराण आणि अझरबैजानची जी बॉर्डर आहे ती आहे बंद, आणि त्याच्यामुळे आपण इथून अझरबैजानमध्ये बाय लँड एंटर नाही करू शकत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला डायरेक्टली फ्लाईट पकडून जावं लागणार आहे बाकूला. पण बाकूला जर जायचं असेल तर इराणवरून खूप महाग फ्लाईट्स आहेत आणि तुमचा भाऊ आहे बजेट ट्रॅव्हलर, तर एवढ्या महागड्या फ्लाईट काय आपल्याला परवडणार नाही. तर एक वेगळा वे आउट मी शोधला की म्हटलं इथून अफगाणिस्तानला जाऊ, जी बॉर्डर लागते इराण अफगाणिस्तानची तिथून, आणि अफगाणिस्तान मार्गे आपण तजिकिस्तानमध्ये एंटर करू आणि तिकडून बघू म्हणजे काय कसा सीन राहतो ते. अजूनही निश्चित नाही आहे की मी अझरबैजानमध्ये कधी जाईल, तर बघू जे पण काही होईल तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जो पण काही एक्सपिरियन्स राहणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या आपण सकाळी निघणार आहे इथून बॉर्डरकडे. तर आजचा अर्धा दिवस माझ्याकडे उरलेला होता, तर मी म्हटलं की चला काहीतरी कुठेतरी फिरून येऊ मशादमध्ये, है ना. तर विनाकारण बसण्यामध्ये काही पॉईंट नाही आहे. तर आपण आज जाणार आहे बाजार रजा या ठिकाणी. इथे एक मोठासा बाजार भरतो मशादमध्ये आणि फेमस बाजार आहे, त्याचं नाव आहे बाजार रजा. तर जाऊ तिथे, बघू आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे. तर निघू फटाफट इकडून. मी आता हॉस्टेलमध्ये आहे माझ्या, ते लास्टवालंच हॉस्टेल आहे यार माझं, जेव्हा मी आलो होतो इकडे स्टार्टिंगला. साधं हॉस्टेल आहे यार, एकदम ठीकठाक हॉस्टेल आहे. पण हे मी याच्यासाठी बुक केलं आहे कारण की याचे जे ओनर आहे ना, जबरदस्त आहे यार, म्हणजे खूप जास्त काइंड आहे आणि भारी आहे, म्हणजे त्यांचं आणि माझं मस्त ट्युनिंग जमलेलं आहे. तर त्याच्यामुळे मी परत इथेच आलो. येत नाही तर याच्यापेक्षा थोडे स्वस्त पण मला इथे भेटत होते, पण शेवटी मी त्यांना प्रेफर केलं. चला जास्त वेळ वाया नाही घालवायचा आपल्याला इकडे. फटाफट जाऊ बाहेर, स्नॅप बुक करू आणि स्नॅप बुक करून जाऊ बाजार रजा, है ना. तर मित्रांनो, फायनली स्नॅप बुक केली आहे, बस एका मिनिटामध्ये येईल आता, वाट बघतोय. बाकी हा मोठासा सिग्नल आहे इकडे.
फायनली स्नॅप बुक करून मी पोहोचलो बाजार रजा येथे. आजचा माझा शेवटचा दिवस होता इराणमध्ये आणि उद्या मी निघणार होतो अफगाणिस्तानसाठी. त्यामुळे म्हटलं बाजार रजाचा फेरफटका पण होऊन जाईल आणि थोडी बहुत शॉपिंग पण करून घेईल.
मित्रांनो, फायनल मी बाजार रजामध्ये एंटर केलेलं आहे आणि इकडे एक दुकान आहे, एक ज्वेलरी शॉप आहे जिथे सिल्वर ज्वेलरीज वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हा भाऊ आहे, या भाऊची ही दुकान है. आपकी ये दुकान कब से है और आपके दुकान में क्या क्या मिलता है?
नाम हुज्जत, दाखिल बाजार इमाम रजा, शॉप बाजार रजा,
ओके ओके
Mashhad.
ओके
इंशाल्लाह ज़वार इमाम रजा आएगा। पत्थर, सिल्वर, चांदी, अंगूठी कुल मौजूद और प्राइस अच्छी, सस्ता प्राइस हिसाब करो, डिस्काउंट दे दो।
ओके, डिस्काउंट करके देंगे. अच्छा, ओके. तो ये भाई का यार दुकान है.
खादिम ज़वार।
हाँ, तो हे यार भाऊचं दुकान आहे मस्त पद्धतशीर आणि सिल्वर वगैरे या सगळ्या ज्वेलरीज इकडे मिळतात. खास करून हे सिल्वर ज्वेलरीचं दुकान आहे आणि इकडे तुम्हाला हे असे जेम स्टोन्स वगैरे पण सगळ्या गोष्टी मिळतील. हे तुम्ही बघू शकता, नेकलेस वगैरे या सगळ्या गोष्टी. तुम्ही जर कधी इराणमध्ये असाल आणि खास करून मशादमध्ये जर कधी असाल ना, रजा बाजार नावाचं इथे एक फेमस मार्केट आहे आणि इकडे तुम्हाला आहे ना या सगळ्या गोष्टी कमी रेटमध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे तेहरान एक कॅपिटल सिटी, तर तेहरानमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी महाग भेटू शकतात, पण मशादमध्ये इकडे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहे ना या थोड्या स्वस्त तुम्हाला मिळतील.
Mashhad येथील रजा बाजार हे महत्त्वाचे सांस्कृतिक आणि व्यावसायिक केंद्र आहे. इमाम रजा यांच्या पवित्र दर्ग्याजवळ असलेला हा बाजार पर्यटक आणि भाविकांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे.
आप कहाँ से हो?
ایران.
आप ईरान से Mashhad से हो?
مشهد.
अच्छा, मैं अभी तेहरान से आया यहाँ पे, यहाँ से मैं अभी जा रहा हूँ आगे अफगानिस्तान, हेरात.
ठीक ठीक है, هرات.
हेरात से मैं कंदाहार जाऊँगा.
افغانستان هم. अच्छा.
हाँ, कंदाहार जाऊँगा, कंदाहार से फिर मैं जाऊँगा आगे काबुल, काबुल से मज़ार शरीफ, फिर मैं मज़ार शरीफ से तजिकिस्तान एंटर कर जाऊँगा.
تاجیکستانه. अच्छा.
हाँ, thank you so much. क्या बोलते इसको, क्या बोलते इसको?
تست करो.
سوغان 120 تومن 130 تومن بزرگترشه، کوچیک 70 تومن.
तर मित्रांनो, हे मला काहीतरी टेस्ट करायला दिलं यांनी, बघू येते कसं आहे.
اونم 200 تومنه کره‌ایه. اون 200 از همین سوهانی که میل کردیم، ولی معمولیش اینجا دارم بعدا اینا معمولیش 100 تومنه.
क्या मीठा है. अच्छा, ये सेम है,
ولی اونا کره‌ای، بله از اینی که خوردینه.
टेस्ट करो. ये किशमिश है.
किशमिश आहे.
किशमिश.
तर मित्रांनो, याच्या आतमध्ये आहे ना मनुके भरलेले आहेत, म्हणजे मनुका आहे आणि त्याला वरतून असं कोटिंग केलेलं आहे आणि टेस्ट पण एकदम मस्त आहे यार. असं ते एक चॉकलेट सारखं लागतंय.
आतमध्ये याच्या मनुका आहे आणि बघू आता याची टेस्ट कशी आहे.
خاطر جمع ازم اینا 40 تومن مقطوعه.
نه مقصود ندارم.
پولا بیارزشه. بله.
टेस्ट छान आहे गोव्याची, मस्त आहे, गुड.
شایانی این چی؟
इकडे असे बऱ्यापैकी ना हे सगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला बघायला मिळतील. आणि इराणमध्ये ना चहा जे असतो तो चहा तसाच असतो आणि अशा काड्या असतात, जिथे साखरेच्या काड्या तुम्हाला दिसतील. साखरेच्या काड्या त्याच्यामध्ये अशा गोल गोल फिरवतात गरम चहामध्ये आणि मग तो चहा असा गोड होतो. तर अशी काही इथे सिस्टीम आहे. बाकी इकडे मसाल्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील.
داشتیم دو تا سوهان گذاشتم برات.
इकडे तुम्हाला ही दालचिनी दिसेल, किती मोठी मोठी दालचिनी आहे आणि मिरे आहे, जिरा आहे.
با ایشون بودم. زعفران هم اگه نخریدین دارم.
त्याच्यानंतर इकडे सगळे मसाले तुम्हाला दिसतील. सलमान खान, शाहरुख खान,
سلمان خان है.
سلمان خان
आपको पता है सलमान खान, शाहरुख खान,
سلمان خان آلفرد.
अमिताभ बच्चन, शाहरुख खान,
अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन, शोले,
شله
शोले शोले.
शोले.
شله.
<laughs> सज्जाद भाऊचं दुकान आहे, इकडे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील आणि हे जकी पण आहेत, जकी भाई, आणि सगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला मिळतील.
हम जकी है भाई, नाम है जकी है.
मी पण काही गोष्टी घेतलेल्या आहेत इथे विकत.
ओमदे.
Thank you so much, बहुत अच्छा लगा.
ठीक है भाईजान, मेहरबानी, ज़ियारत कबूल है, इल्तमास दुआ इंशाअल्लाह.
<laughs> Okay, thank you so much.
रजा बाजारची स्थापना 1976मध्ये मोहम्मद रजा शाह पहलवी यांच्या काळात झाली. या बाजाराचे डिझाईन इराणी वास्तुविशारद दरियुश बोरबॉर यांनी केले होते. बाजाराचे बांधकाम फक्त 11 महिन्यात पूर्ण झाले, त्यामुळे त्याला पहलवी रॉयल अवॉर्डसुद्धा मिळाला होता.
तर मित्रांनो यार, बऱ्यापैकी मोठा मार्केट आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे दोन लेन आहे अशा मोठ्या मोठ्या, इकडची एक आणि इकडची एक लेन आहे. मी येताना त्या लेनमधून आलो होतो. बऱ्यापैकी मोठा मार्केट आहे आणि थोडं बहुत सामान परचेस केलं आहे मी इकडे ऑलरेडी, पण आता माहीत नाही माझ्या लगेजमध्ये ॲक्च्युली जागा नाही आहे, पण आता कसं ना कसं तरी इकडे आपल्याला मॅनेज करावं लागेल. तर बघू काहीतरी जुगाड करून मॅनेज करू. पण इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गोष्टी मिळतील आणि तेहरानपेक्षा इकडे I think थोडंसं स्वस्त मिळेल तुम्हाला. तेहरान ॲक्च्युली कॅपिटल आहे, त्यामुळे कॅपिटल असल्यामुळे ना इकडे थोड्या गोष्टी तुम्हाला महाग मिळतील.
हा बाजार 2 लेनमध्ये विभागलेला आहे, ज्यामध्ये 1711 दुकानं आहेत. त्यामध्ये मसाले, सुंठ, केशर आणि प्रार्थना गालीचे यासारखी पारंपरिक वस्तू मिळतात व दुसऱ्या बाजूला दागिने, हिरे आणि हस्तकला वस्तूंची दुकाने आहेत.
हॅलो, सलाम वालेकुम.
Hello, hello, salam, salam, salam.
Hindustan, Bombay, Bombay.
Ah, welcome, welcome.
<laughs> Yes, Bombay.
Bombay, Azizam.
I came from Mumbai, India, and yeah, now came from the Tehran, and I'm going tomorrow to Afghanistan, Herat.
Welcome to my country. The Herat, then come to Mashhad, huh?
Going to Herat, yes. Thank you so much. It's very nice. I love Iran, I love Mashhad, and I love Holy Shrine. Iran, India, dost, friend, and Hindustan, India, and Afghanistan also friend.
Yes, friend. Yes.
<laughs> Best friend, very best friend.
And best friend. Yes, best friend, yes.
So that's why I'm going there. And after that, from Afghanistan, I'll move to the Tajikistan, Dushanbe.
Tajikistan.
Yes, Tajikistan.
Marco Polo. <laughs> Very good.
<laughs> So what is your name?
My name is Mehdi.
Uzmeni? Vishal.
That
Nice to meet you. Uzmeni bhai, say hi to India. Say hello to India.
all people India, you are very, very good people of India.
Yes.
Yes. And India have very, very good in all India. In all India, in film and video and cinema.
Exactly. Bollywood. You know Bollywood?
Hollywood, yes, Bollywood.
Which actor you like?
Salman Khan, <laughs> yes, Salman Khan.
Salman Khan? You like Salman Khan? And Amitabh Bachchan?
Shah Rukh Khan. Oh, <laughs> thank you.
<laughs> Have you watched Sholay?
No. Ah, Sholay, Sholay, yes, Sholay, oh.
Sholay movie? Sholay. <laughs>
<laughs>
हम नहीं तोड़ेंगे.
<laughs> ادامه بده تو داداش. <laughs> ما کشیدم بیرون.
तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
الله.
<laughs> So you like Amitabh Bachchan, Sridevi, right?
<laughs> Yes. هرچی میگه بگو yes.
<laughs> Thank you so much.
ببین می‌تونیم این
Tashakkur
Thank you, thank you very
دست کشید؟
and
much.
رو درواسی؟
Khuda Hafiz. Thank you so much brother.
So much, so much.
Tashakkur, Khuda Hafiz. तर मित्रांनो बघितलं ना तुम्ही की इकडे तुम्ही जेव्हा व्लॉगिंग करता तेव्हा तुम्हाला लोक इकडे बोलवतात आणि खूप जास्त फ्रेंडली आहे, म्हणजे कॅमेरा फ्रेंडली पण आहे. जेव्हा तुम्ही त्यांना सांगता ना की तुम्ही इंडियामधून आलेले तर ते खुश होऊन जातात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे अजून ट्रीट करतात.
या बाजारात आल्यावर पर्यटकांना इराणी संस्कृतीचा अनुभव मिळतो. इथे विविध भाषा बोलल्या जातात, परंतु येथील लोकांचे आतिथ्य आणि सौम्यता लक्षात घेतल्यास येथे एक उत्तम शॉपिंग आणि सांस्कृतिक अनुभव मिळतो. रजा बाजारमध्ये तुम्हाला जवळपास सगळ्याच गोष्टी मिळतील. तेहरानच्या ग्रँड बाजारपेक्षा हा निश्चितच छोटा आहे, पण तरीही तेहरानपेक्षा इथे बऱ्याचशा वस्तू तुम्हाला काहीशा स्वस्त मिळतील. तर तुम्ही जर मशादमध्ये असाल आणि तुम्हाला जर कधी शॉपिंग करायची असेल तर रजा बाजार तुमच्यासाठी असणार आहे वन स्टॉप डेस्टिनेशन.
तर मित्रांनो बाहेर पडलोय मी रजा बाजारच्या आणि आता यार थंडी वाजते. आतमध्ये यार मस्त गरम वाटत होतं, पण बाहेर आलो ना हुडहुडी भरली आता. हुडहुडी म्हणजे डायरेक्ट अशी थंडी वाजती जरा बऱ्यापैकी. सलाम वालेकुम. आता इकडून जाऊ थोडंसं चालत चालत, ते स्ट्रीट आहे पूर्ण आणि तुम्ही बघू शकतात इथे इथून ही BRT चालते, मशादची BRT म्हणू शकतो याला आपण. इथून बसेस जातात डायरेक्ट पुढे. पूर्ण गजबजलेला एरिया आहे हा. तर मित्रांनो तुम्ही जर कधी इराणमध्ये असाल आणि खास करून तुम्ही जर कधी मशादमध्ये असाल ना तर तुम्हाला इकडे होली श्राईन तर मस्ट व्हिजिट प्लेस आहे. तर इथे तुम्हाला तर यायचंच आहे. आणि इथे रजा बाजार पण आहे, तर तुम्ही या बाजारला भेट देऊ शकता. भरपूरशा गोष्टी इकडे तुम्हाला बघण्यासारख्या आणि भरपूरशा गोष्टी तुम्ही इकडे परचेस करू शकता. दुनियाभरचे सामान आहे यार, दुनियाभरचं म्हणजे आपल्याकडे जसं मिळतं ना किलोच्या भावानी, बस त्याच टाईपमध्ये किलोच्या भावानी इकडे वस्तू आहे दुनियाभरच्या आणि घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही ते निगोशिएट पण करू शकतात की थोडंसं कमी जास्त करून द्या ना भाऊ, नाही का, की आपल्याकडे जसं आपण करतो मोल भाव तसा इकडे मोल भाव करू शकतो आपण. बाकी यार हा एरिया मला खूप आवडला, म्हणजे एकदम लाईव्हली एरिया आहे. दोन्ही बाजून इकडे तुम्हाला ट्रॅफिक वगैरे दिसेल. I already bought.
عطر No.
Thank you so much. Thank you. Hindustan bye, Zindabad, bye.
زنده باد زنده باد.
तर बघितलं तुम्ही इकडे फक्त तुम्हाला सांगायचं आहे की हिंदुस्तान, हिंदुस्तान म्हटलं का ते म्हणता हिंदुस्तान जिंदाबाद. रंगीबिरंगी एरिया आहे मस्त, सगळ्या बाजून तुम्हाला अशी दुकानं वगैरे दिसतील. तर मशादमध्ये रजा बाजार मिस बिलकुल करू नका.
तर मित्रांनो, फायनली यार हॉस्टेलला पोहोचलो आहे यार. खूप थकलो यार आज, म्हणजे लिटरली ना तंगड्या जाम झाल्यात, पाय जाम झालेत एकदम, पोटऱ्या आहे ना अशा दुखतायत यार, जोरात दुखतायत खूप. खूप जास्त चालणं झालेलं आहे बऱ्यापैकी, पोटऱ्या आणि पंजे दुखतायत पायाचे. व्हिडिओ संपवायच्या आधी ना मला तुम्हाला थोडं करन्सीबद्दल सांगायचं आहे यार. मागच्या काही व्हिडिओमध्ये राहून गेलं करन्सीबद्दल सांगणं. थोडंसं तुम्हाला करन्सीबद्दल सांगतो. इराणची करन्सी आहे ना यार, खूप जास्त कन्फ्युजिंग आहे. म्हणजे मी जसं इराणला आलो ना तर 2 ते 3 दिवस तर मला करन्सी समजायलाच लागले की कशाला रियाल म्हणतात, कशाला तोमान म्हणतात, बरं त्याची व्हॅल्यू काय आणि केवढ्याला कुठली वस्तू आपल्याला विकत घ्यायला पाहिजे. म्हणजे डोक्याचा फार भोगा झाला होता, म्हणजे काही समजतच नव्हतं की काय करावं काय नाही. म्हणजे एखादी वस्तू जरी विकत घ्यायला गेलो ना तर त्यांना दाखवायला लागायचं की भाऊ तुम्हीच तुमच्या हाताने काढा, आता काय कुठली नोट काढायची ते आहे ना. पण थोडं समजून तर घ्यावं लागेल, नाही तर काय काही काढून घेतील आपल्याकडून आणि बस ठणठण गोपाळ होऊन जायचं आपलं आहे ना. तर तुम्हाला दाखवतो मी आता नोट. ही 1 मिलियन रियाल आहे, म्हणजे 10 लाख रियालची एक नोट आहे. तुम्ही बघू शकता 1 मिलियन रियाल. हे जर कन्वर्ट केले तोमानमध्ये तर एक शून्य याच्यातला काढायचा आहे तुम्हाला, तर हे होतील 1 लाख तोमान. तर 1 लाख तोमान म्हणजे इंडियाचे जवळपास 200 रुपये तुम्ही पकडून चला, 200 ते 204 रुपये इंडियन करन्सीमध्ये या एका नोटेची व्हॅल्यू आहे. तर हे असं तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल की जर कधी रियालमध्ये जेवढे शून्य असतील ना त्यातलं एक शून्य तुम्हाला मायनस करायचे, ते तेवढे तोमान होतील. आता फॉर एक्झाम्पल हे 1 मिलियन रियाल आहे, याच्यामधला एक शून्य मी कमी केला तर हे होतील 1 लाख तोमान. 1 लाख तोमान म्हणजे इंडियन 200 ते 204 रुपये. ही 1 लाख रियालची नोट आहे. 1 लाख रियाल म्हणजे 10,000 तोमान. 10,000 तोमानची इथे व्हॅल्यू होते ॲप्रॉक्सिमेट 20 रुपये, 20 इंडियन रुपीज. तर अशा पद्धतीने इथे रियाल आणि तोमानमध्ये व्यवहार चालतो. यार मी जवळपास $90 इथे एक्सचेंज केले होते आणि मला पूर्ण अशी गड्डी मिळाली होती, ते तुम्ही बघू शकता, पूर्ण अशी एक गड्डी मिळाली होती नोटांची. आणि माहीत नाही इंडियामध्ये आपण कधी लखपती, करोडपती, अरबपती कधी बनू, I don't know. पण इराणमध्ये जर तुम्ही याल ना तर इराणमध्ये इथे तुम्ही डेफिनेटली लखपती बनणार आहे, करोडपती पण बनू शकतात. आणि तुमच्याकडे जर कधी खूप जास्त डॉलर असतील ना, म्हणजे $1000, $2000, तर तुम्ही इथे करोडपती पण आणि अब्जोपती पण बनू शकता. तर जर तुम्हाला तो फील घ्यायचा असेल करोडपती बनण्याचा तर इराणला या आणि हे असे गड्ड्या तुम्हाला मिळतील इथे नोटांच्या, आणि बस मजे करा. फक्त एवढंच आहे की इंडियासारखं इथे उडवायला तुम्हाला काहीच भेटणार नाही ना, तुम्हाला डान्स बार भेटणार आहे, ना क्लब भेटणार आहे, ना बार भेटणार आहे.
काहीच भेटणार नाही इथे तुम्हाला. तर तुम्हाला नोटांच्या गड्ड्या तर मिळतील, पण त्या तुम्हाला उडवायला मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला आहे ना थायलंड, बँकॉक, पटाया तिकडे जावं लागेल, व्हिएतनाम वगैरे त्या साईडला. जोक्स अपार्ट, मी काही प्रमोट नाही करत आहे अशा काही गोष्टी, पण जस्ट तुम्हाला सांगतोय की इकडे तुम्ही जर कधी याल तर इथे तुम्ही मिलेनियर नक्की बनाल इराणच्या रुपयांमध्ये, है ना, इराणी रुपीजमध्ये. तर बस यार, आजचा व्हिडिओ आपण इथेच ठेवूया, कारण की आता मला लागली आहे भूक आणि लवकर मी झोपणार आहे, कारण की उद्यापासून आहे ना एक जबरदस्तवाली सिरीज स्टार्ट होती आहे. इथून मी उद्या निघणार आहे अफगाणिस्तान बॉर्डरकडे आणि यार थोडासा मी नर्वस आहे, थोडा नर्वस आहे, थोडा क्युरियस आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे की माहीत नाही माझी जर्नी कशी होणार आहे, कारण की अफगाणिस्तानला आता खूप जास्त बर्फ पण पडतो आहे आणि माहीत नाही आता इथून मी बॉर्डरपर्यंत कसा जाईल, बॉर्डरवर गेल्यावरती तिथे इमिग्रेशन वगैरेची काय कशी प्रोसेस राहणार आहे, कारण की तिथे आता तालिबान आहे, तर माहीत नाही माझा एक्सपिरियन्स कसा राहणार आहे. तर एक्सायटेड आहे खूप. तर बघू जे पण काही होईल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असे चॅनलसोबत जोडलेले राहा. तुमच्या हक्काचं चॅनल आहे, मराठी चॅनल आहे, तर चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि क्लीन कंटेंट असतो आपला, काही त्याच्यामध्ये व्हल्गर मी टाकत नाही बिलकुल, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत पण बघू शकता. तर बस शेअर करा चॅनलला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि होत असेल तर इंस्टाग्रामवरती पण मला फॉलो करा यार. इंस्टाग्रामवरती मी चांगल्या चांगल्या पोस्ट टाकत राहतो आणि अपडेट पण मी जास्ती करून इंस्टाग्रामवरतीच देतो. होत असेल तर इंस्टाग्रामवरती पण यार फॉलो करून टाका, है ना. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया परत एका नवीन एक्साइटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Mashhad, Iran.